नमस्कार, मी साक्षी, TOP NEWS MARATHIमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. देशात सर्वाधिक कांदा आणि द्राक्ष पिकवणारा लोकसभा मतदारसंघ अशी ओळख असणाऱ्या दिंडोरीत महायुतीच्या केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार आणि महाविकास आघाडीचे भास्कर भगरे यांच्यात लढत होणार असून कोण आहेत डॉक्टर भारती पवार जाणून घेऊयात. भारती प्रवीण पवार हे महाराष्ट्रातील राजकीय नेते आणि भारतीय जनता पक्षाचे सदस्य आहेत. त्या महाराष्ट्रातील दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून विद्यमान खासदार आहेत. यांचा जन्म 13 सप्टेंबर 1978 रोजी महाराष्ट्रातील नेरूळ येथे झाला. हरिश्चंद्र चव्हाण यांच्या त्या कन्या आहेत आणि ए.टी. पवार यांच्या सून. भारती पवार यांनी आपली राजकीय कारकिर्दी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सदस्य म्हणून सुरू केली आणि 2012 ते 2019 पर्यंत जिल्हा परिषदात काम केलं. 2014च्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी निवडणूक लढवली आणि हारली, तेव्हा राष्ट्रीय राजकारणात त्यांचा अयशस्वी प्रयत्न झाला. 2019च्या लोकसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून तिकीट नाकारण्यात आल्यानंतर त्यांनी आपली युती भाजपमध्ये बदलली आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून भारतीय संसदेच्या कनिष्ठ सभागृहात निवडणूक लढवली आणि ती जिंकली सुद्धा. त्या सध्या आदिवासी व्यवहार राज्यमंत्री असून नाशिकच्या त्या पहिल्या महिला केंद्रीय मंत्री आहेत. अशाच ताज्या आणि नवीन माहितीसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.